ॲलर्जी जी कोणाला पण होऊ शकते आणि लहान मुलांमध्ये विशेषतः नवजात शिशु ते 12 वर्षे वयातल्या मुलांना तर हा आजार होतोच होतो. बालदमा, खाद्यपदार्थ, डाळी, दूध, शेंगदाणे, भात किंवा थंड पाणी किंवा थंड हवा, परफ्यूम पावडर अशा वेगवेगळ्या गोष्टींची ॲलर्जी असणं हे सध्या कॉमन झालंय. मग त्यावर उपाय एकच, nagar जिल्ह्यातील पहिले paediatric allergist doctor Sagar Wagh, Delhi येथील Gangaram Institute for Post Graduate Medical Education and Research सेंटरमधून Diploma in Asthma and Allergy हा कोर्स पूर्ण करणारे डॉक्टर सागर वाघ त्यांच्या वाघ नर्सिंग होममध्ये उपलब्ध आहेत कोणत्याही प्रकारच्या ॲलर्जीवरील उपचार. Skin prick test, spirometry, impulse oximetry या तपासण्यांसाठी nagar सोडून कुठेही जाण्याची गरज नाही. संपर्क करा डॉक्टर सागर वाघ आणि डॉक्टर मृणाल वाघ यांचे वाघ नर्सिंग होम, बालरोग, स्त्रीरोग आणि प्रसूतीतज्ञ, प्रसूतीगृह and Advance Neonatal Intensive Care Centre, Chanakya Chowk, hotel Vaibhav मागे, बुरुडगाव रोड, अहिल्यानगर.
नाट्यमल्हार प्रतिष्ठान सावेडी अहिल्यानगर यांनी आयोजित केलेल्या दोन अंकी प्रायोगिक नाटकामध्ये लेखक संदीप पोपट दंडवते यांनी त्यांचं आता कसं करू ही नाट्यांकिका प्रसिद्ध केली होती. सदर नाटकामध्ये लेखक संदीप पोपट दंडवते यांनी हिंदू धर्माच्या देवी देवतांबद्दल आक्षेपार्ह लेखन करून हिंदू धर्माचा अपमान केला होता. यावर सामाजिक कार्यकर्ते घनश्याम बोडखे यांनी आक्षेप घेतल्यानंतर आज लेखक दिग्दर्शक संदीप पोपट दंडवते यांनी प्रसारमाध्यमांसमोर माफी मागितली आहे.
नमस्कार, मी संदीप दंडवते. आत्ताच काही दिवसांपूर्वी राज्यनाट्य स्पर्धेमध्ये माझं आता कसं करू हे दोन अंकी नाटक सादर झालं होतं. तर त्यातील काही विधानांवर, काही संवादांवर संघटनेने आक्षेप घेतला. तर मला तो आक्षेप अगदी मान्य आहे. जर यामुळे कुणाच्या भावना दुखवत असतील तर मी त्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करतो आणि असं पुढं होणार नाही. पुढं प्रयोग करताना त्यातील कुठलाही आक्षेपार्ह संवाद नाटकात राहणार नाही याची मी आपणास ग्वाही देतो.
प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.